आणि एकदा नाही दोनदा मतदान केलं, मोठ्या मनाने तुम्ही मतदान केलं. एकदा त्यांनी तुम्हाला पंधरा लाख जमतील असं सांगितलेलं आणि सगळ्यांना वाटलं की पंधरा लाख तुमच्या खात्यात जमतील. तुमची चूक नाही आहे. पंधरा लाख जमले नाही तरी दोन हजार एकोणीसला परत मतदान केलं त्यांना. त्यांनी फक्त खोटं बोलले, रेटून बोलले. दोन हजार एकोणीसला महागाईने उच्चांक गाठला, सगळं महाग झालं, गावाला पाणी नाही. आपण म्हणतो ना दुष्काळात तेरावा महिना, तशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांना जीएसटी राक्षस, जीएसटीचा राक्षस शेतकऱ्यांच्या डोक्यावर टांगती तलवार. अजून पीक विम्याचे पैसे भेटले नाही, दुधाला दर नाहीये, कांद्याची निर्यात बंद आहे. सोलापुरात अजून विमान सेवा सुरू नाही झाली. ती चिमणी पाडली कारखान्याची, अशी चिमणी पाडली जणू काय ते विमान आकाशातच होतं. सात महिने झाले अजून विमान सेवा सुरू झाली झाली नाहीये. दहा वर्ष झाले ह्यांनी एक पण फोन करून विमान सेवा सुरू केली नाही सोलापुरात. तीच विमान सेवा जेव्हा काँग्रेस होती, शिंदे साहेब होते तेव्हा ती सुरू झालेली. एक विमान सेवा सुरू करायला पैसे लागत नाही, एक फोन लागतो. दोन खासदार, एक पंतप्रधान, आमदार, मंत्री, तुम्ही सगळं त्यांना दिलं, पण त्यांनी तुम्हाला काय दिलं मला सांगा. तुमचा वापर केला, ते पण खोटं सांगून वापर केला. तुमचा मताचा वापर करून सत्तेत बसले आणि सत्तेची मजा घेतली. दहा वर्ष वाया घालवली. लोकसभेचा खासदार बनणं इतकी मोठी गोष्ट असते, एवढा एवढी चांगली संधी असते, त्या संधीचं सोनं करायला पाहिजे होतं. सोलापूरसाठी कोट्यावधी रुपये आणायला पाहिजे होतं. लोकसभेमध्ये दहा वेळेस भाषण करायला पाहिजे होतं. दहा वर्षात काय केलं मी यांना लेखाजोखा विचारते. किती वेळा संसदेत बोलले, किती निधी खेचून आणली. तुम्ही दिलेली संधी फक्त वाया घालवली, फक्त मजा घेतली. आणि म्हणून ह्या वेळेस असा खासदार निवडा जो तुमच्यासाठी लढेल, फक्त मजा म्हणून नाही, लढेल, पैसे आणेल सोलापूरसाठी, विमानसेवा सुरू करेल. मला शहर मध्यमधून तीनदा निवडलं लोकांनी, फक्त कामावर. मी राजकारणात सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी आली नाहीये, म्हणून माझ्यापासून तुम्हाला त्रास काही होणार नाही. पण मी काम करते, मी शब्दाची आणि कामाची पक्की.